नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. लग्न समारंभांमध्ये किंवा कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी आपण नेहमी नवनवीन प्रकारच्या सिल्कच्या किंवा डिझायनर साड्यांचे कलेक्शन पाहत असतो आणि मग त्यानुसार आपण कोणत्या प्रकारची साडी घ्यायची हे ठरवत असतो. तर लग्न समारंभांमध्ये किंवा कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठीच्या नवनवीन साड्यांचे कलेक्शन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या संपूर्ण साडीवर सिरोस्की वर्क असलेल्या ऑर्गन्झा साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साडीला कॉन्ट्रास्ट रंगाचे जरीचे काठ आणि कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज दिलेले असल्यामुळे ही साडी खूपच आकर्षक आणि उठावदार वाटते. या साडीवर मल्टी कलर सिरोस्कीचे पॅचेस किंवा डिझाईन देखील केलेले आहे. या ऑर्गन्झा साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि यातील चारही कलर हे खूप आकर्षक आणि ट्रेंडिंग कलर्स आहेत. जर तुम्हाला काठ असलेली किंवा बॉर्डर असलेली साडी नेसायला आवडत असेल तर तुम्ही ऑर्गन्झामध्ये हा नवीन पॅटर्न ट्राय करू शकता. या साडीच्या पदराला कॉन्ट्रास्ट रंगाचे खूप सुंदर असे टसल्स देखील लावलेले आहेत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ही हेवी सिल्क साडीची नवीन डिझाईन सुद्धा ट्रेंडमध्ये आली आहे. यामध्ये देखील दोन ते तीन कलर ऑप्शन्स बघायला मिळतात. जर तुम्हाला काठापदराच्या किंवा सिल्कच्या साडीमध्ये नेहमीपेक्षा वेगळी डिझाईन किंवा वेगळा पॅटर्न हवा असेल तर तुम्ही हा नवीन पॅटर्न यामध्ये ट्राय करू शकता. सिल्क साडीची ही नवीन डिझाईन खूपच आकर्षक आणि रिच लुक देते. जर तुम्हाला सिल्कची साडी नको असेल तर सध्या अशा प्रकारच्या जिमीचू फॅब्रिकच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साडीच्या काठांवर डिझायनर एम्ब्रॉयडरी वर्क आणि कटवर्क केलेले असल्याने ही साडी खूपच आकर्षक वाटते. सध्या या जिमीचू फॅब्रिकच्या साड्या खूप डिमांडमध्ये आहेत आणि यामध्ये सध्या बरेच नवनवीन कलर देखील ॲड झालेले पाहायला मिळतात. तुम्ही ही सध्याची ट्रेंडिंग आणि डिझायनर लाईटवेट साडी देखील ट्राय करू शकता. जर तुम्हाला एखादी हेवी साडी हवी असेल तर सध्या अशा प्रकारची बनारसी पट्टू साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या बनारसी साडीसोबत रेडीमेड कॉन्ट्रास्ट रंगाचा डिझायनर ब्लाऊज देखील दिलेला आहे. सध्या अशा रंगीन सिल्क फॅब्रिकच्या सिक्वेन्स वर्क आणि थ्रेडवर्क असलेल्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी एखादी डिझायनर लुकची आणि ट्रेंडी साडी हवी असेल तर तुम्ही ही साडी ट्राय करू शकता. या साडीची किंमत ही चौदाशे ते पंधराशे रुपयांच्या दरम्यान आहे आणि यामध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.